हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन राज्यांच्या विधानसभेचा निवडणुकीचा कौल आज कळालेला आहे. गेल्या 5 ऑक्टोबरला या दोन राज्यांमध्ये मतदान झालं होतं आणि आज 8 ऑक्टोबरला या दोघं राज्यांच्या मतदानाचा निकाल लागलेला आहे. आता आपण या दोघं राज्यांचं विश्लेषण बघूया. सुरुवात करूया हरियाणापासून. तर हरियाणामध्ये एकूण 90 विधानसभेच्या जागांसाठी मतदान झालं होतं. हरियाणाचा निकाल हा देश पातळीवर कायमच निर्णायक मानला जातो. त्याच्या मागचं कारण असं की हरियाणा हा ट्रेंड सेटर मानला जातो. म्हणजेच हरियाणामध्ये जो पक्ष निवडून येतो, जसा ट्रेंड सेट होतो तसाच तो देशभरात पसरला जातो. तर एकूण 90 जागांसाठी झालेल्या या मतदानानुसार 46 जागा ह्या मेजॉरिटी आणि सत्ता स्थापनेसाठी लागत होत्या. तर यापैकी भाजपाने 50 जागा मिळवून आपली सत्ता मिळवली आहे. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसला 35 आणि इतर पक्षांना 5 जागा मिळालेल्या आहेत. तर दुसऱ्या बाजूला प्रादेशिक पक्ष JJPला आपलं खातं सुद्धा खोलता नाही आलेलं आहे. या राज्यात भाजपा विरुद्ध काँग्रेस या दोन मुख्य पक्षांमध्ये सामना रंगला होता. तर इतर प्रादेशिक पक्ष सुद्धा या दोघांसोबत लढताना दिसत होते. लोकसभा 2024 मध्ये भाजपाला ग्रामीण भागात पाहिजे तसा प्रतिसाद मिळाला नव्हता. त्यामुळेच यावेळी ग्रामीण भागामध्ये भाजपाने जास्तीत जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न केला आणि मतदारांना आपल्या बाजू पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाजपा तसेच RSSची एक स्पेशल टीम गेल्या एक महिन्यापासून हरियाणाच्या गावागावामध्ये आपली कॅम्पेनिंग करताना दिसत होती आणि त्याचंच फळ त्यांना हे आज मिळालेलं आहे. तर काँग्रेसच्या rahulgandhi यांनी सुद्धा गरीब, दलित आणि नॉन जाट मतदारांना आपलं करण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. कुस्तीपटू विनेश फोगट यांना आपल्या पक्षात आणण्यात त्यांना यश मिळालं, तर फोगटने सुद्धा 6000 पेक्षा जास्त मतांनी निवडून आपली आमदारकीची जागा मिळवली आहे. एक्झिट पोलच्या सर्वेनुसार जरी वाटत होतं की हरियाणामध्ये काँग्रेसचं सरकार येणार आहे, परंतु झालं काही मात्र वेगळंच. आता हरियाणामध्ये भाजपाचं सरकार येणार आहे. गेल्या 3 पंचवार्षिकपासून भाजपाला आता सलग तिसऱ्यांदा सत्ता मिळालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की हरियाणा राज्याच्या विधानसभेचा आपल्या महाराष्ट्रावर काय परिणाम होईल, तर हो, याचा आपल्या महाराष्ट्रावर सुद्धा परिणाम होणार आहे. ते असं की गेल्या लोकसभेला काँग्रेसला भरघोस असं यश मिळालं होतं. त्यामुळेच महाराष्ट्रात सुद्धा आता काँग्रेस वाटाघाटी करायला तयार नव्हती. महाआघाडीमध्ये काँग्रेस कमीत कमी 110 जागांवर आपली उमेदवारी प्रस्थापित करण्याचा विचार करत होतं. परंतु आता महाआघाडीतील शिवसेना उद्धव ठाकरे गट तसेच शरदचंद्र पवार गट या दोघं प्रादेशिक पक्षांना आता जास्तीत जास्त जागा मिळण्याची शक्यता आहे. त्याच्या मागचं कारण असं की काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर ही आता थोडीशी कमी झालेली आहे. यामुळे आता हरियाणामध्ये झालेल्या काँग्रेसच्या पराभवामुळे उद्धव ठाकरे यांना थोडासा फायदा होताना दिसत आहे. कारण की मागील काही दिवसापासून आपण पाहिलं होतं की जागा वाटपासाठी नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यात बाचाबाची होत होती. परंतु आता ऑब्व्हियसली काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर ही कमी झालेली आहे, तर इतर पक्षांना आपले जास्तीत जास्त उमेदवार उभे करण्याची संधी मिळणार आहे.